नमस्कार मंडळी, मी महेश आघाव kadu satya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत मानवी शरीरातील ब्लॅक बॉक्सविषयी. पण तत्पूर्वी ब्लॅक बॉक्स म्हणजे काय हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. ब्लॅक बॉक्स म्हणजे हा एक विशेष प्रकारचा डेटा रेकॉर्डर असतो जो विमानात बसवलेला असतो. विमानामधले सर्व आवाज, संवाद आणि डेटा सतत रेकॉर्ड करण्याचं काम हा ब्लॅक बॉक्स करत असतो. विमानाचा अपघात का झाला, अपघाताच्या वेळेस काय परिस्थिती होती, विमानाचा वेग किती होता आणि पायलट काय बोलत होते याविषयीची संपूर्ण माहिती हा ब्लॅक बॉक्स आपल्याला देऊ शकतो. विमानाला अपघात झाला तरी हा ब्लॅक बॉक्स प्रचंड उष्णता आणि धक्के सहन करू शकतो. त्यामुळेच आपल्याला अपघाताचं कारण शोधणं फार सोपं होऊन जातं. आणि गंमत म्हणजे हा ब्लॅक बॉक्स काळा नसून संत्री रंगाचा असतो, म्हणजे अपघातानंतर शोधायला देखील सोपं जातं. मात्र असाच एक नैसर्गिक ब्लॅक बॉक्स मानवी शरीरात सुद्धा आहे आणि त्याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मात्र मानवी शरीरात हा ब्लॅक बॉक्स नेमकं असतो तरी कुठे? तर हा ब्लॅक बॉक्स म्हणजे कानामागे असणारं mastoid bone, जे अपघातानंतरही अबाधित राहतं. एखाद्या दुर्घटनेत पूर्ण शरीर नष्ट झाले तरी हे हाड टिकतं आणि मृत व्यक्तीची ओळख जगासमोर आणतं. युद्धात किंवा आपत्तीमध्ये सापडलेल्या डेड बॉडीची ओळख या हाडाच्या मदतीनेच केली जाते. त्यामुळेच या हाडाला मानवी शरीरातील ब्लॅक बॉक्स म्हणून ओळखलं जातं. अशाच नवनवीन व्हिडिओ आणि उपयुक्त माहितींसाठी kadu satya या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.